नगर शहरामध्ये काही नागरिकांना आता कायदा आणि सुव्यवस्थेबद्दलचा वचक राहिलेला नाहीये. महिला ट्रॅफिक पोलीसला काही नागरिकांनी दमदाटी केली. रात्रीच्या वेळी शहर बस सेवा बंद असल्याने प्रवाशांकडे रिक्षाशिवाय पर्याय नसल्याने नागरिकांची फरफट होत आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचे रक्षण करणे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. सजगता दाखवून नागरिकांनी आपल्या हक्काबरोबरच कर्तव्याचं पालन देखील केलं पाहिजे. लोकशाही शासन व्यवस्थेचे रक्षण करणे हा नागरिकांचा अधिकार आहे आणि कर्तव्य देखील. मात्र सजग नागरिक होण्याआधी नागरिक होणं अधिक गरजेचं आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचं रक्षण करणाऱ्यांनाच धाक दाखवण्याचे प्रकार घडतायत. पोलिसांवरच वचक निर्माण करण्याचा प्रकार नगर शहरातील दिल्ली गेट समोर घडलाय. समाजातील प्रतिष्ठित म्हणून घेणाऱ्या नागरिकांच्या आश्रयाखाली काही गुंड प्रवृत्तीचे लोक कायदाच आपल्या हातात घेण्याचा प्रयत्न करतात.
मॅडम आहे ना, माझ्याकडे शायनिंग करू राहिल्या.
Damini squad calling traffic three.
आहे ते भगत मॅडम म्हणून. ऍक्सिडेंट झाला तर पॅगवाला येऊन मला धडकला.
Damini squad calling traffic three.
हा देतो. सागर निपसे, सागर निपसे, सागर निपसे पी I.
मी फोन नाही घेत, मी बोलत नाही.
ती फोन नाही घेऊन राहिली.
हा सर, दिल्ली गेटला आहे ना, लोक दोन पॅगवाला आणि गाडीवाल्याची भांडणं झालेली आहे, स्कूटीवाल्याची.
हा, एक मिनिट थांब. धर, धर.
ट्रॅफिक जाम होऊ राहिलेलं आहे, कुणीतरी पाठवून द्या बीट मार्शल.
हे फोनवर आधी बोल. हॅलो, ती फोन नाही घेऊन राहिली.
अरे तुला बोलू एवढं माणसात मला काय
हे धर, हे फोन.
फोन नाही घेत मी. अरे तुला बोलायचं ना मला.
ऐकलं का भाऊ तू?
हा, अरे तुला बोलून राहिले तुम्ही मला सगळ्या माणसात एवढ्या.
ऐकलं ते काय बोल राहिले?
ऑफिस जायचं दोघं बी.
गाडी तुमच्याकडे.
गाडी माझ्याकडे जमा होईल ऑफिसला.
झाला ना विषय. गाडी माझ्या घरी येते बरोबर.
महिला पोलीस यांना त्यांच्या कर्तव्यात अडथळा आणून धमकी देण्याचा प्रकार घडला. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, ahmednagar.